नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं लेडीज स्पेशल मराठी शिवण क्लासमध्ये. आज आपण दहा इंचाच्या बाहीचं चाळीस साईजच्या ब्लाऊजसाठी कटिंग बघणार आहोत. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओला लाईकही करा. चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथं आम्ही डबल फोल्ड पेपर घेतलेला आहे. ही जी बाजू आहे बंद, नेहमी उंची जी आहे ती बंद बाजूवरती ठेवायची आहे. तर चाळीस साईजचा ब्लाऊज आहे आणि आपली बाहीची उंची आहे ती तयार सात इंच आहे. त्यामध्ये आपण अस्तर सात बिगर अस्तरचा ब्लाऊज आहे म्हणून दीड इंच शिलाई मार्जिन ॲड करणार आहोत. त्याप्रमाणे आपण हा व्हिडिओ तयार करूयात. तर सर्वात अगोदर आपल्याला इकडच्या साईडला आपल्याला दीड इंच शिलाई मार्जिन अगोदर घ्यायचा आहे. अस्तरचा ब्लाऊज असेल तर अर्धा इंच घ्या, बिगर अस्तरचा असेल तर शिलाई मार्जिन जे आहे ते दीड इंच घ्यायचं आहे. तर आपण इथं दीड इंच शिलाई मार्जिन घेतलेलं आहे.
अरे
त्याच्यानंतर बाहीची उंची तयार जी आहे ती टाकायची आहे, म्हणजे सात इंच घ्यायचं आहे आपल्याला इथं.
झाले बॅटरी लो.
तर सात इंच आणि दीड इंच शिलाई मार्जिन, तर ते घेतल्याच्या नंतर आता आपल्याला छातीचा चौथा भाग जो आहे तो बाही रुंदीसाठी घ्यायचा असतो. तर आपण इथं दहा इंच जो आहे तो आपल्याला छातीचा चौथा भाग घ्यायचा आहे, म्हणजे बाही आपली चाळीस साईजसाठी आहे. तर इकडच्या साईडलाही आपण दहा इंच घ्यायचा आणि बॉक्स तयार करायचा आहे. तर खूप कमी वेळात आणि पटकन आपल्या बाही तयार होते आपली. हे जे आहे ते आपण मार्किंग करून घेऊयात. फक्त आपण छातीचा चौथा भाग रुंदीसाठी घ्यायचा आहे, त्यामध्ये शिलाई मार्जिन वगैरे काही ॲड करण्याची गरज नाही. छातीचा चौथा भाग घेतला तरी आपली बाही जी आहे ती परफेक्ट येते, त्यामध्ये काही प्रॉब्लेम येत नाही. तर अशाच पद्धतीनं तुम्ही कुठल्याही साईजच्या बाहीचं कटिंग करताना छातीचा चौथा भाग घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आता आपल्याला इथं काय करायचं आहे, सात साडेसहा इंचाच्या पुढच्या जे बाही कटिंग आहे त्याच्यासाठी आपण उंचीनुसार कॅपाईट असते ती आपण इथं कॅपाईट साडेतीन इंच घेणार आहोत. म्हणजे साडेसहा इंचाच्या पुढच्या जी बाही आहेत पूर्ण त्याच्यासाठी आपण साडेतीन इंच कॅपाईट घेत असतो. इथं साडेतीन इंच कॅपाईट ज्या ठिकाणी घेतलेला आहे तिथं खाली आपण दीड इंचावरती मार्किंग करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला खालीही इथं दीड इंच घ्यायचं आहे. तर वरती दीड इंच घेतलेला आहे, इथं दीड इंच घेतलेला आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, तर ह्या दीड इंचापासून ह्या दीड इंचापर्यंत आपल्याला असा आकार देऊन घ्यायचा आहे. म्हणजे बघा आकार कसा आला पाहिजे आपला.
असा आपला आकार आला पाहिजे. त्याच्यानंतर दुसरा आकार देताना एक इंचापासून सुरुवात करायची आणि ह्या असा आकार आपल्याला द्यायचा आहे. तर हे असे दोन्ही आकार आले ना तर आपली बाही जी आहे ती परफेक्ट येते. तर वरच्या साईडने आपल्याला फक्त दीड इंच घ्यायचं आहे. हे जे आहे ते आपलं शिलाई मार्जिन आहे आणि हे आपण वरती दीड इंच घेतलेलं आहे. तर हा कसं तेही सांगते. तर बघा, हा जो उरलेला भाग आहे तो आपला म्हणजे शिलाई मार्जिन आणि दंडघेर आहे. जितका तुमच्या बाहीचा दंडघेर आहे त्यामध्ये दीड इंच मिक्स करायचं असतं. हे जे आहे ते आपलं शिलाई मार्जिन आहे. हे बघा, हे आपलं शिलाई मार्जिन हा वरचा एक्स्ट्रा भाग आहे तो कट करत असतो. हे जे आहे ते आपलं दंडघेर आहे. हा जो आहे तो आपला सात इंच दंडघेर आहे. सात इंच दंडघेर, त्यामध्ये शिलाई मार्जिन दीड इंच मिक्स केलं. वरला उरलेला भाग आहे तो क्रॉसमध्ये आपण मार्क केलं. दंडघेर न बघता दीड इंच शिलाई मार्जिन न ॲड करता वरच्या साईडनी दीड इंच, एक इंच किंवा सव्वा एक इंच असं तिन्हीपैकी कुठलाही एक पॉईंट घेऊन हे क्रॉसमध्ये मार्किंग करायचं आणि कटिंग करायचं आहे. तर अशा पद्धतीनं आपली इथं परफेक्ट असं बाहीचं कटिंग आहे. आणखीन एक वेळ सांगते, उं बंद बाजूवरती उंची टाकायची. अस्तरचं ब्लाऊज असेल तर अर्धा इंच मिक्स करायचं, बिगर अस्तरचं असेल तर दीड इंच करायचं. त्याच्यानंतर आपल्याला उंचीनुसार कॅप हाईट घ्यायची आहे. साडेतीन इंच आपण इथं कॅप हाईट घेतलेली आहे. सा सात इंचाची बाही आहे म्हणून जिथं कॅप हाईट घेतली तिथं दीड इंच घेतलं, इथंही दीड इंच घेतलं. त्याच्यानंतर आपण बाहेरचा आकार देऊन घेतला. त्याच्यानंतर आपला हा आकार दिलेला आहे. दोन्हीच्या मधलं जे अंतर आहे ते अर्धा इंच पाहिजे. त्याच्यानंतर आपण वरती दीड इंच घेऊन क्रॉसमध्ये मार्किंग केलेलं आहे. तर अशा पद्धतीने आपलं हे चाळीस साईजच्या ब्लाऊजसाठी सात इंचाच्या बाहीचं परफेक्ट असं कटिंग आहे. तर तुम्ही बघू शकता आता कटिंग झाल्यानंतर बाहीचे आकार आपले किती व्यवस्थित आले आले आहेत. अगोदर बाहीचा आकार कट करायचा, बाही जी आहे ती उकलून घ्यायची
आधी पाणी.
आणि त्याच्यानंतर आपल्याला दुसरा जो आकार आहे तो कट करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीनं तुम्ही बघू शकता आकार आपला एकदम परफेक्ट येतो बाहीचा. अशाच पद्धतीने कुठल्याही साईजचा बाहीचं कटिंग करायचं आहे. खूप कमी वेळात आणि परफेक्ट असं बाहीचं कटिंग झालेलं आहे. तर हा व्हिडिओ कसा वाटला ते सांगा. अशाच प्रकारचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण बघितला आहे तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.